श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर 2 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, आजच्या दिवशी आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्व पितृदशा अमावस्येच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करण्यात चांगले मानले जाते. असे केल्यास पितृ सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकतात अशी मान्यता आहे. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागसुद्धा दूर होतो असं म्हटलं जातं. तसेच सर्व पितृदोष अमावस्येच्या दिवशी पितरांचे सेवा उपासना सोबतच घरामध्ये काही उपाय केल्याने देखील तुम्हाला अनेक पटीने त्याचे लाभ होतील. तर असाच एक उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, अडचणी, तुमच्या मार्गात येणारे सर्व बाधा, तुमच्या आयुष्यात असलेली सर्व नकारात्मक दुःख, दरिद्र संपूर्ण नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापरासोबत ती वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे हे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येतात. त्यांच्या श्राद्ध तिथीला त्यांचे श्राद्ध जर आपण घातले, पिंडदान, तर्पण या विधी केल्या तर ते तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पण ज्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा त्यांच्या वडीलधाऱ्यांकडून किंवा त्यांच्या हातून होत नसेल त्यांना अनेक प्रकारच्या अडचणींची समस्याचा सामना करावा लागतो. ज्यामध्ये बघा प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक त्रास, आर्थिक समस्या असतील तर बघा तुम्ही खूप कष्ट करून तुम्ही कमावलेला पैसा घरामध्ये येतो पण तो फार काळ टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होतो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज देखील घ्यावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नाही. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात करत असाल त्यामध्ये तुम्हाला नेहमी अपयश येते. मग ती व्यवसायाची सुरुवात असेल किंवा मग तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला बघा त्या ठिकाणी सुद्धा अनेक समस्यांना सामना करावा लागू शकतो. जर बघा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला असेल तर त्यामध्ये तुम्हाला सतत तोटा होतो, तुमची भरभराट होत नाही, आर्थिक नुकसान होतं. नोकरीच्या ठिकाणी देखील अनेक अडचणी, समस्यांना सामना करावा लागतो, ज्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये प्रगती होत नाही, नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी तशी मिळत नाही. तर तुमच्या घरामध्ये असलेल्या नकारात्मकतेचा परिणाम तुमच्या आयुष्यावर देखील होतो. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असेल किंवा लहान मुलं सतत किरकिर करत असतील, व्यवस्थित खात पीत नसतील, मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करत असतील किंवा घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, याशिवाय बघा, तुमच्या घरामध्ये असलेल्या मुला मुलींचे विवाह तर योग जुळून येत नाहीत किंवा अडचणी येतात. विवाहाच्या मार्गामध्ये येत असलेल्या तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेली असतील, संतान प्राप्ती नसेल तर बऱ्याच जणांचा विवाह झालेला असतो, ते विवाह जास्त काळ टिकत नाही, घटस्फोटानंतर घटस्फोटापर्यंत जाऊन टिकतो, यासारख्या समस्या आहेत. ह्या पितृदोषाचे लक्षण असून आणि पितृदोष जो आहे बघा तो अतिशय घातक असतो. तुम्ही कितीही देवदेव केले तरी पण ही सेवा तुम्ही केली नाही तरी तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येत राहतील. तुम्हाला नेहमी अभ्यासाचा सामना करावा लागेल. तर स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं की लग्नानंतर त्या आता सासरी आल्यावर सासरच्या लोकांचे जे पित्र असतात त्यांची सेवा त्या करतात, पण माहेरच्यांच्याही पितरांची सेवा त्यांना करावी लागते. एक स्त्री बघा दोन कुळाचे उद्धार करत असते, सासरा आणि माहेर. त्यामुळे माहेरच्या लोकांसाठी म्हणजेच माहेरच्या पूर्वजांसाठी देखील तिने सासरी गेल्यावर सेवा करावी. यामध्ये छोटे छोटे उपाय करूनही तुम्ही पितरांना तृप्त करू शकता, त्यांचे आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. जर बघा आज पितृसेवा करण्याचा शेवटचा दिवस आहे, सर्व पितृ अमावस्या आहे. ज्यांनी पितरांचं श्राद्ध त्या त्या तिथीला घातलेले आहे किंवा ज्यांच्या पितरांचा श्राद्ध आज आहे, जे काही कारणास्तव पितरांची सेवा करू शकले नाहीत अशांनी सर्वांनी आजच्या दिवशी हा साधा सोपा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्ही दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. आजची अमावस्या जी आहे ती बघा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरात पाण्याची पातळी कमी अधिक होत असते, त्यामुळे त्या व्यक्ती शरीरामध्ये नकारात्मक भरपूर प्रमाणामध्ये असते. म्हणून एखाद्या व्यक्तीची सतत चिडचिड होत असते, त्याचा मानसिक स्वास्थ्य बिघडत असतं, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. घरामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पितृदोषासाठी एक उपाय करायचा आहे, असे दोन उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. बघा, जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्यानंतर करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ जेव्हा वेळ होते तेव्हा संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान असते, त्यावेळेस हा उपाय केला तरी उत्तम. त्यावेळेला काही कारणास्तव तुम्हाला करणे शक्य नसेल तर दिवे लागणे ते 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आज अमावस्या आहे त्यामुळे तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय नेहमी अग्नीच्या साक्षीने करत असतो. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे देखील तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसून देवघरासमोर बसायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे आपल्या घरासाठी आहे. आपल्या घरामध्ये असलेल्या निगेटिव्ह वस्तू, दोष, वादविवाद, भांडणाचे कारण जे आहे तुमच्या घरातील कारण त्या व्यक्तीची चिडचिड बघा संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी हा सगळ्यात मोठा उपाय अमावस्या दिवशी तुम्हाला करायचा आहे.
आपल्या घरामध्ये करायचा आहे. यासाठी उपाय आपल्याला एक मोठं मातीचं भांडं म्हणजेच किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेऊ शकता. बघा, मातीचं भांडं नसेल तर मग तुम्ही धामण घेऊ शकता किंवा मग ती स्टीलची प्लेट घेऊ शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला ती 5, 7 किंवा 11 या संख्येने भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्यात आणि भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतो, सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये वाढवतो, म्हणून भीमसेनी कापूरच घ्या. भीमसेनी कापूर जर तुमच्या घरामध्ये नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल, पण भीमसेनी कापूर हा घरामध्ये ठेवायला पाहिजे. तर अनेक लाभ होतात. तुम्ही जितक्या संख्येने कापराच्या वड्या घेतल्या आहेत, 5, 7 का बघा, तर कापराच्या कापरासोबत आपल्याला जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे आणि हा जो नारळ आहे तो पाण्याने भरलेला असावा. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ त्या तामणामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे करायची आहे. त्यानंतर आपण ज्या वड्या घेतल्या आहेत 5, 7 किंवा 11 या संख्येने, तर बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला एक वडी जी आहे ती नारळावरती ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत ती वडी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. नंतर दुसरी वडी टाकायची आहे, नंतर चौथी वडी टाकायची आहे, पाचवी वडी टाकायची आहे. अशा प्रकारे सर्व वड्या जळेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. नारळ जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि घरातल्या खिडक्या आणि दार उघडे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि तुळशीवरून सुद्धा हे नारळ तुम्हाला 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे आणि देवघरासमोर हे नारळ परत आणून ठेवायचं आहे. हे नारळाचं बघा तुम्हाला नंतर काय करायचं आहे. आज बघा अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत, पुढच्या अमावस्येपर्यंत या नारळावरती रोज तुम्हाला अशा प्रकारे कापूर जाळायचा आहे आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली निगेटिव्हिटी, वास्तुदोष, तुमच्या घरामध्ये होणारे भांडण, कलह, विवाद संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर पौर्णिमेपर्यंत हा नारळ जो आहे तो तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे, कारण नारळ जो आहे तो सगळीकडे नकारात्मकता असलेली तीच शोषून घेतो आणि ती तुम्ही अमावस्येच्या किंवा दिवाळीच्या अमावस्येपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. दिवाळी अमावस्येनंतर हा नारळ तुम्ही प्रवाहित करू शकता. म्हणजे नारळ तडा गेला तर भिवून जाण्याचं काही कारण नाही. जे आहे ते आपल्या घरावरचे आलेलं संकट स्वतःवरती ओढवून घेतं, म्हणून ते टळलं, म्हणून ते आपलं संकट टळून जातं आणि ते त्याला तडा जातो. मग ते तडा गेलेला नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे आणि परत पुढच्या अमावस्येपर्यंत अशा प्रकारे उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता.
त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, सर्वपित्री अमावस्या असल्याने पितरांच्या सेवेसाठी आपल्याला करायचा आहे. आपण बघा, या 15 दिवसामध्ये आपल्या हातून ज्या काही कळत नकळत चुका घडल्या असतील त्याबद्दल आपल्या पितरांची माफी मागायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि बघा ते पितर लोकात परत जातील. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेऊ शकता. पंतीमध्ये तुम्हाला थोड्याशा अख्ख्या अखंड म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर बघा तुम्हाला ही जी मातीची पंती आहे, जे काही तुम्ही मातीचं भांडं घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या जो मुख्य प्रवेशद्वार असतो उंबरठ्याच्या बाहेर ही पंती किंवा मातीचं भांडं एका बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे आणि डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही ठेवू शकता. यासोबतच आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या मातीच्या भांड्यावरती पंतीवरती आपल्याला ठेवून द्यायच्या आणि ह्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. हे भांडं जे आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवलं आहे ते तिकडे तोंड करून आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये बसायचं आहे. म्हणजे आपलं तोंड जे आहे ते दरवाजाच्या बाहेर असावं अशा पद्धतीने आपल्याला दरवाजाकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे जिथे कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवताय नमा, ओम पितृदेवताय नमा या मंत्राचा जप करायचा आहे. कारण आपले पूर्वज हे उंबरठ्या बाहेर बसलेले असतात. ज्यावेळेस आपण या उपाय करतो, तो या मंत्राचा पठण करतो, त्यावेळेस ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देतात. जोपर्यंत हा उपाय सुरू आहे तोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. हे अतिशय प्रभावशाली आणि अतिशय म्हणजेच बघा अनुभव तुम्हाला सिद्ध लगेच होतील असा हा पितरांसाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करावयाचा उपाय आहे. आणि आज तुम्हाला शेवटची संधी आहे, त्यामुळे ही संधी घालवू नका. आपल्या पितरांसाठी ही जी सेवा आहे तुम्ही आवर्जून करा. बघा, त्यानंतर हा जो कापूर आहे तो पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही तांदूळ घातलेत, ते काळे तीळ घातलेत, ते काळे झालेले असतील आणि भीमसेनी कापूरसुद्धा जळून गेला असेल तर आता ती पंती किंवा जे काही मातीचं भांडं आहे यावर वापर या उपायासाठी जे काही वापरले आहेत ते तुम्हाला परत कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरायचे नाही आहेत, कारण त्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केलेली आहे. त्यामुळे ते मातीचं भांडं किंवा ती पंती जी आहे ते तुम्हाला बाहेर टाकून द्यायचं आहे. आणि किंवा मग परत तुम्ही एखादा पितरांसाठीचा उपाय वगैरे करत असाल तर तो वापरू शकता, पण तुम्हाला शुभ कार्यासाठी तो वापरता येणार नाही. किंवा मग डायरेक्ट तुम्ही तो एखाद्या डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता आणि तिची रक्षा आहे ना तिथे ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तुम्हाला पितरांच्या आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतील त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वांना श्री स्वामी.